मी त्या काळात खूप इंटरव्ह्यू करत होतो. तेव्हा हे लोन खूप आलं होतं की Zoom meeting आणि मग याला मार्गदर्शन करा, त्याला मार्गदर्शन करा.
Zoom meeting, Zoom meeting. हां.
खूप काळानंतर कळलं की अरे फोल असतं, त्याच्यात काही नाही, खूप वेळ घालवला आपण.
<laughs>
फक्त त्यातून एक बाहेर निघालं की माझा तो पिरियड चांगला व्यवस्थित गेला. पण सायमल्टेनियसली माझी आई खूपच आजारी होती त्या काळामध्ये, खूप म्हणजे अगदी शेवटच्या ती स्टेपला होती.
हां. अच्छा.
तेव्हा मी प्रचंड दुविधा मनस्थितीमध्ये होतो, कारण माझ्या आईचं आणि माझं खूपच वेगळं बाउंडिंग होतं आणि ती खूपच आजारी होती आणि मी खूप त्रासात होतो. म्हणजे ते लॉकडाऊनचा त्रास तो वेगळा होता, तो तर मला जाणवलाही नाही, खरं सांगतो मी तुम्हाला, कारण गावाकडे सगळे लोक खेळीमेळीनं राहत होते आणि कुणाला काही नव्हतं एवढं विशेष.
हां. हो, हो, हो.
आणि त्यात माझे इंटरव्ह्यू वगैरे सुरू होते सगळे, असं काही काही लोक तर सेलिब्रेट करत होते की काय चाललंय हे सगळं, आता माझा पेजचे फॉलोअर्स वाढवा, ते वाढवा. नंतर कळलं की अरे याच्या मागे वेगळ्या स्ट्रॅटर्जी होत्या.
<laughs>
<laughs> म्हणजे आपल्या चांगुलपणाचा काही काही लोकांनी असा फायदाही घेतला.
फायदा गैरफायदा घेतला.
तर ठीक आहे असो, पण ते खूप दुविधा मनस्थितीत होतो लॉकडाऊनमध्ये आणि विचित्र झोनमधून मी जात होतो त्या काळात.
हां. हां. पण तुझ्या मुलीमध्ये तू तुझी आई पाहतो म्हणजे असं तुझं इमोशनल आहे.
हो हो.
मग आता ते बाप म्हणून तू कसा आता वावरतोयस?
खरं म्हणजे मी बाप
खरं तर मुलीचा बाप आहे ना, ही खूप अशी जगातली वेगळी गोष्ट आहे.
ऍक्च्युली नाही, माझं खूपच छान आहे, मी खूप हॅप्पी आहे मुलीला घेऊन.
तुझं कसं आहे? हां.
माझी बायकोही तेवढी छान आहे आणि माझी मुलगी खूपच म्हणजे ती सेम टू सेम माझ्या आईसारखी दिसते, ती सेम दिसते, तिचे कान, तिचे गाल, तिचे डोळे, तिच्या हाताची बोटं, सगळं माझ्या आईसारखं आहे, सगळं आईसारखं आहे.
हां. हां. हां.
आणि मला म्हणजे फक्त एकच गोष्ट होते जे आजही मी मिस करतो माझ्या आईचं, माझ्या आयुष्यात काही घडलं की ते शेअर करायचो मी माझ्या आईला की आज मी आज हे करायला चाललोय किंवा आज मला इथून फोन आलाय किंवा आज काल जसं माझ्या फिल्मचं आज स्क्रीनिंग झालं आणि एवढे लोक आले आणि त्यांनी मला असं असं म्हटलंय.
हां. हां. हां.
ते बायकोसोबत होतं माझं शेअरिंग, पण जे आईसोबत शेअर करताना जी फिलिंग होती, जे काही वाटायचं किंवा आईचा जो रिप्लाय यायचा माझ्या की अरे बाप रे, अरे वा वा, कितीच भारी, वा तू हे केलंस, तर ते मला कुठूनच मिळत नाही.
हां.
मे बी माझी मुलगी जेव्हा समजदार होईल, बोलायला लागेल आणि तिला कळेल की अरे वा, आता ती तुम्ही जर रील बघितली असेल तर ती मी चंदू चॅम्पियनचं गाणं गायलं आता, तर ते माझी मुलगी म्हटली हे सिरी प्ले पप्पाचं सॉन्ग.
हां, माहिती आहे. हां. <laughs> छान आहे.
<laughs> तर ते जे आनंद असतो की माझ्या बापानं हे केलंय, तर तसं माझ्या आईला होतं की अरे माझ्या मुलानं हे केलंय, माझ्या मुलाचा हा सिनेमा आलाय, माझ्या मुलाला दिलीप ठाकूरांनी बोलवलंय.
हां. हां.
तर हे जे होतं, आणि तिला कळायचं, माझ्या आईला सगळ्या गोष्टी कळायच्या, तिच्याकडे तो एक वेगळा सेन्स होता, तर ते मिस झालेले आहेत.
हां. हां, हां.
आता मला वाटतं ते माझ्या मुली.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल ऐकन दाबायला विसरू नका.